आज मंगलवार है, चुबे को बुखार है. आज मंगलवार है, चुबे को बुखार है. चुहा गया डॉक्टर के पास, चुहा गया डॉक्टर के पास. डॉक्टर ने लगाई सुई, डॉक्टर ने लगाई सुई. चुहा बोला उई उई उई. पहाट झाली, मालक झोपेतून उठला. बाहेर पाहिले, दोन बैलांपैकी एक बैल दिसला. मालिकने बायकोला हाक मारले. दोघांनीही बैलाचा काही शोध घेतला तरी पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. मालिक, मालिकची बायको बाजारात बैल सापडायला गेले. अहो, हा पहा आपला बैल. आवाज ऐकून चोर घाबरला. हिराबाईने बैलाच्या हाताने डोळे बंद केले. विचारले, उजवा डोळा कोणता? बरोबर सांगितले. उजवा डोळा कोणता? बरोबर नाही सांगितले. मालिकची बायको मालिक नाही बरं. ऊपर पंखा चलता है, नीचे मुन्ना सोता है. सोते सोते भूख लगी, खा ले बेटा मूंगफली. मूंगफली में दाना नहीं, हम तुम्हारे मामा नहीं. मामा गए दिल्ली, वहां से लाए बिल्ली. बिल्ली ने मारा पंजा, मामा हो गए गंजा. लोटे बाबा, लोटे बाबा झोपतात किती, झोपतात किती, आत्ताच दिवसा आत्ताच रात्री. लोटे बाबा, लोटे बाबा खाता काहीतरी, पाच लिटर दुधा संगे दहा किलो पुरी. लोटे बाबा, लोटे बाबा खा काय करता काम, काम शब्द ऐकता ते तुम्हाला घाम. टप टप टापा चाले माझा
असं असं करते जरा.
टप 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 टाकत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जी नमक मली, पाय रुपये तोडा. हा? जी सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देतो, सूर्य देतो. देवा तुझी चांदण्या, चंद्र हा सुंदर.
धरतीची आम्ही लेकर शेतावरी जाऊया, सांगा तिला गाऊया. राणीवनी राणी जशी रान पाखर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावरी जाऊया, सांगा तिला गाऊया. राणीवनी राणी जशी रान पाखर, भाग्यवान धरतीची आम्ही. झाली.
One time play time, now we run, now we climb up the ladder and down the slide. America go round, let's take a ride, let's take a ride. Bound the seesaw high and low, high and low. Bound the seesaw high and low.
hello.
America go round, let's take a ride, let's take a ride.
Ganpati आणलाय माझ्या पप्पांनी, गणपती आणलाय. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. कसा टुकू टुकू बघतोय चांगला. माझ्या पप्पांनी गणपती आणलाय, माझ्या पप्पांनी गणपती आणलाय. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकू टुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला.